नमस्कार प्रिय गुंतवणूकदार, प्रकल्प तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. आम्ही कॉर्पोरेशनबद्दल सारांश डेटासह प्रारंभ करतो. आम्ही प्रत्येक निर्देशकाचा अधिक तपशीलवार अभ्यास करू. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. तुम्ही संस्थेच्या प्रत्येक पॅरामीटरकडे अधिक काळजीपूर्वक अभ्यास करू शकता. आता आपण कंपनीचे मुख्य मूलभूत संकेतक पाहू. ZipRecruiter Inc, टिकर Z I P. एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतचा वर्तमान डेटा वापरून पुनरावलोकन तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी ZipRecruiter Inc उपवर्गातील आहे. ऑथोर्स स्टाफ चौतीस कंपन्या मूल्यांकनात भाग घेतात, हे खूप प्रातिनिधिक आहे. या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर सोल्युशन्स पहा. विचाराधीन कंपनीसाठी निकाल आहे दहा पैकी उणे आठ गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल आहे दोन पूर्णांक तीन गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या स्टॉक मार्केटमध्ये आपण पाहू शकता की एकूण शेअर बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक आठ गुण आहे. साठी उणे आठ गुणांच्या स्कोअर विरुद्ध ZipRecruiter Inc कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे ZipRecruiter Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहू शकतो की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स ZipRecruiter Inc उणे सत्तेचाळीस टक्के बदल दर्शविला. एक पूर्णांक चार टक्के उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. हे स्पष्टपणे काहीही सांगत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात ठेवणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल ZipRecruiter Inc शून्य डॉलर चोपन्न सेंट अब्ज आहे. चौऱ्याण्णव डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. ZipRecruiter Inc शून्य पूर्णांक पाच सात सहा टक्के वाटा आहे. ही उपश्रेणीतील लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल शून्य डॉलर एक सेंट अब्ज अंदाजे आहे. चोवीस डॉलर अब्ज उपश्रेणीच्या ताळेबंद भांडवलासह. ZipRecruiter Inc शून्य पूर्णांक शून्य तीन एक टक्के वाटा आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या व्यापलेल्या शेअर्सची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. शेअर ZipRecruiter Inc उपश्रेणीमध्ये बाजार भांडवल शून्य पूर्णांक पाच सात सहा टक्के आहे.
पुस्तक मूल्य शून्य पूर्णांक शून्य तीन एक टक्के आहे, जे विनिमय मूल्याच्या शेअरपेक्षा पंच्याण्णव टक्के कमी आहे. बाजारातील कंपनीच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य खराब उणे एक पॉइंट. कंपनीचे कर्ज दायित्व शून्य डॉलर एकतीस सेंट अब्ज इतके आहे. बुक कॅपिटलायझेशनचे कर्ज कंपनीच्या भांडवलाच्या तीन हजार शंभर टक्के आहे. कंपनीच्या कर्ज दायित्वांच्या पातळीवर परिणाम खूप वाईट उणे दोन गुण. कंपनीच्या शेअरच्या किमती आणि कमाईचे गुणोत्तर शून्यशी संबंधित आहे. छत्तीस पूर्णांक तीनच्या उपश्रेणीसाठी सरासरी, जे उपश्रेणीपेक्षा लक्षणीयरित्या वाईट आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार मूल्याचे नफा निर्देशकांचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे तेरा डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांची भविष्यातील कमाई अज्ञात आहे, जे कंपनीसाठी वाईट आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. कंपनीचे किंमत विक्री गुणोत्तर एक पूर्णांक एक आहे. उपवर्गासाठी सरासरी एक पूर्णांक चार आहे, जी उपवर्गापेक्षा एकवीस टक्के कमी आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत त्याच्या कमाईच्या विनिमय किंमतीच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल चारशे सत्तर डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल अज्ञात आहे आणि हे कंपनीच्या संभाव्यतेसाठी नकारात्मक आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्री निर्देशकांचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. मार्जिन उणे दोन पूर्णांक सात टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी तीन पूर्णांक आठ टक्के. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक सहा पूर्णांक पाच टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत किरकोळपणाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा शून्य पूर्णांक दोन आठ एक टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा एकशे पाच टक्के कमी आहे. ही वस्तुस्थिती कंपनीच्या वर्तमान बाजार मूल्यातील असमतोल दर्शवते. ZipRecruiter Inc त्याऐवजी पुनर्मूल्यांकनाकडे. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी बाजार भांडवलाची रक्कम पाचशे त्रेचाळीस हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीमध्ये दोनशे पासष्ट हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एकशे चार पूर्णांक नऊ टक्के आहे.
उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार भांडवलाच्या प्रति कर्मचारी रकमेचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य शून्य गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम उणे बारा पूर्णांक आठ हजार डॉलर्स. सात पूर्णांक तीन हजार डॉलर्सच्या उपवर्गात सरासरी आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक पंचाहत्तर टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. प्रत्येक कंपनीच्या कर्मचाऱ्यासाठी विक्रीचा वाटा चारशे चौऱ्याहत्तर डॉलर हजार आहे. उपश्रेणीनुसार एकशे पंच्याण्णव हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एकशे त्रेचाळीस टक्के आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या कमाईच्या वाट्याचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण नऊ पूर्णांक चार टक्के होते. उपवर्गासाठी सरासरी चार पूर्णांक नऊ टक्के. हे एक लहान पिळणे सूचक आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी पंचेचाळीस टक्के पातळी दाखवते ZipRecruiter Inc. तर उपवर्गात रसी पातळी चौदा त्रेचाळीस टक्के आहे. सरासरी उपश्रेणीच्या सिक्युरिटीजचे मूल्य कंपनीच्या समभागांसारखेच असते. ZipRecruiter Inc. कंपनीच्या शेअर्सची वास्तविक किंमत अंदाजे पाच डॉलर बावन्न सेंट आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे सात डॉलर एकसष्ट सेंट आहे. सध्याची किंमत आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे अडतीस टक्के आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक व्हॅल्युएशन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि विनामूल्य आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक मूल्यांकनाचा परिणाम म्हणून ZipRecruiter Inc. स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेण्यात आला. पाच डॉलर एकावन्न सेंटच्या किमतीला विक्री व्यापार उघडा. ऑर्डर खुली आहे कारण कंपनीचे मूल्यांकन खूपच कमी आहे. संस्थेचे मूल्यमापन पद्धती अकीमच्या निर्देशांकावर आधारित मूल्यांकन केले गेले. नफा घ्या चार पूर्णांक सात दोन वर सेट केला आहे.
स्टॉप लॉस सहा पूर्णांक तीन वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या विनिमय सत्राच्या निकालांवर आधारित व्यवहार स्वतंत्रपणे बंद केला जातो किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर के एफ वाय मुख्य खरेदी ऑर्डर होईल. मुख्य कराराचा व्हिडिओ चॅनेलवर आधीच प्रकाशित झाला आहे. ऑर्डरपैकी एक बंद करताना मूलभूत किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर चालू किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.